आधार कार्डची अपडेट ई-केवायसीसाठी कॅम्प आयोजन. पाचवडमध्ये आधार कार्डच्या अपडेट व ई-केवायसीसाठी कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादीचे युवा नेते अमोल जगदाळे यांनी केलंय. गावातील सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की आपल्या आधार कार्डला 10 वर्ष पूर्ण झाली असतील तर सर्वांना शासनाच्या नवीन नियमानुसार आधार कार्ड ई-केवायसी अपडेट करणं बंधनकारक आहे. तसं न केल्यास आधार कार्ड कायमस्वरूपी बंद होऊ शकते. तरी आधार कार्ड ई-केवायसी अपडेट दुरुस्तीसाठी तसेच नवीन आधार कार्डसाठी दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी कॅम्प आयोजित केलाय. तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. सोबत येताना आवश्यक ते कागदपत्र घेऊन यावेत. कॅम्पचे स्थळ ग्रामपंचायत पाचवड. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. कॅम्पच्या स्थळामध्ये बदल झाल्यास कळवण्यात येईल. अधिक माहितीसाठी संपर्क गुरुदत्त माने, मोबाईल नंबर 7385712937. आमच्या भागातील असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व माणदेश न्यूज या फेसबुक पेजला लाईक करा. माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा.